काळ असा होता की विशालदादाचे नातू म्हणजे वसंतदादा पाटील सगळ्या महाराष्ट्राची तिकीटं त्यांच्या खिशात होती आणि त्याच नातवाला आज तिकिटासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर हेलपाटे घालावं लागते. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे काँग्रेस पक्षात चाललंय काय, कुणाचं ऐकून तुम्ही करताय? आणि ह्या सगळ्याचा खळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहीत आहे. हे सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. घोरपडे सरकारने ते जरा दाबून बोलले तिथं, पण मी उघड सांगतो तुम्हाला, या खेळीचा खलनायक जो आहे तो जयंत पाटील आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा बी जे पी आहे. एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते त्यांना दचू दिला गेला. ह्या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे. त्यामुळं.